अहिल्यानगर या ठिकाणी झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला एक नवं वेगळं वळण लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेले आहेत. राष्ट्रीय तालीम संघ आणि राष्ट्रीय कुस्तीगीर परिषद हा सगळा वाद आहे. मात्र ही महाराष्ट्र केसरी खरंच अधिकृत होती का असे प्रश्न उपस्थित होत आहेत. राष्ट्रीय तालीम संघाने स्पर्धा जी आहे ती हा आयोजित केलेली होती. काल जो वाद झाला त्याच्यावरून आता अनेक आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. कसं बघता आणि तुम्ही उत्तर दिलंय त्या संदर्भात?
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ या यांच्या वतीने व अहिल्यानगर येथे मान्य संग्रामदादा जगताप यांच्या यांनी सदुसष्ट महाराष्ट्र केसरी राज्य अजिंक्य स्पर्धा आयोजित केली होती. अतिशय चांगली स्पर्धा झाली, पण सांगता स्पर्धेत सांगता होत असताना शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांची गादी विभागामध्ये अंतिम फेरीमध्ये कुस्ती कुस्ती आली आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस पृथ्वीराजने ढाक मारली, ढाक मारल्यानंतर शिवराज डेंजर झोनमध्ये गेला. त्यावेळेस पंचांनी साईड पंचांनी मॅच चेअरमन कुस्ती मागितली आणि त्या दोघांनी त्याला कुस्ती दिली. कुस्ती दिल्यानंतर शिवराजच्या पाठीराख्यांनी नाही का चॅलेंज फेकलं. चॅलेंज फेकल्यानंतर हे तीन पंच एकत्र आले आणि मी त्यांना विचारलं की बाबांनो, हे चॅलेंज आलेलं आहे, परंतु रूल्स असा सांगतो, जागतिक म्हणजे यू डब्ल्यू डब्ल्यू जागतिक कुस्ती संघटना याचा रूल असा सांगतो की ज्यावेळेस कुस्ती चितपट होते आणि चितपट झाल्याच्या नंतर ज्यावेळेस चॅलेंज येतं त्या चॅलेंजला जर ह्या तीन पंचांचं एकमत असेल तर ते चॅलेंज स्वीकारलं जात नाही. जागतिक संघटनेच्या रूलनुसार आर्टिकल एकतीसनुसार ते चॅलेंज आमची इच्छा असूनसुद्धा आम्हाला ते स्वीकारता आलं नाही आणि आम्हाला ते व्हिडिओ पाहता नाही आला आणि ती एक आणि मग त्याच्यामध्ये पुढच्या
पण मग लात मारणं हे कितपत योग्य आहे? काका पवारांचा आरोप आहे की या स्पर्धेसाठी त्यांच्या मुलालाही अपात्र केलं होतं, पुण्यात झाली त्यावेळेस. त्याच्यानंतर आता त्यांचे जे पैलवान आहेत आतापर्यंतच्या महाराष्ट्र केसरीत ते शेवटपर्यंत जातात आणि शेवटच्या वेळेसच काहीतरी त्यांच्यावरती दगा फटकाव.
नाही नाही याच्यामध्ये मी एकच सांगेल की दोन हजार एकोणीसला हर्षवर्धन सदगीरमांचा महाराष्ट्र केसरी झालेला आहे. दोन हजार ते बावीस तेवीसला त्यांचा शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी, असं नाही ना त्यांचे महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, परंतु असं काहीच होत नाही. कुस्ती निरपा या स्पर्धेमध्ये काका पवारांच्या तालमीतले दहा ते बारा मल्लांना सुवर्ण पदकं, रौप्य पदकं, ब्रान्झ पदकं मिळालेली आहेत. म्हणजे या स्पर्धेमध्ये सुद्धा काका पवारांच्या तालमीतल्या मुलांनी पदकं मिळवलेली आहे. त्यामुळं हे जे सांगितलं जातं हे कुठेतरी चुकीचं सांगितलं जातं. शेवटी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ हा खेळाडूंना एकसारखाच पाहत असतो, त्याच्यामध्ये दुजाभाव ठेवत नाही, कारण राष्ट्रीय पातळी खेळत असताना तो संघ महाराष्ट्राचा म्हणून तो खेळाडू महाराष्ट्राचा म्हणून खेळतो, काका पवारच्या तालमीतला किंवा कुणाच्या तालमीतला म्हणून खेळत नाही. त्यामुळे प्रत्येक खेळाडू हा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचाच आहे.
नाही, पण आता ही जी स्पर्धा झाली यामध्ये जो खेळाडू महाराष्ट्र केसरी झालाय त्याचं महाराष्ट्र केसरीगीर अडुसष्टावा म्हणून नाव लागणार की दुसरा म्हणून लागणार?
नाही, त्याचं नाव सदुसष्ट म्हणून लागणार. आपण पाहतो लोकसभा विसर्जित होत असतात, विधानसभा विसर्जित होत असतात आणि नवीन विधानसभा येते, एक नवीन सरकार येतं, कदाचित ते वेगळ्या पक्षाचं असेल, पण आपण म्हणत नाही ना त्या पक्षाचं पहिल्यांदा सरकार आलं, तू बाबा नाही का पहिलंच सरकार, असं आपण कधीच म्हणत म्हणत नाही. त्यानुसार सदुसष्टावी ही महाराष्ट्र केसरी आहे.
पण ते मानायला तयार नाही ना.
ऐका ना, कोणी मानू अथवा न मानू, मला असं सांगायचं आहे, राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये हा किताब दिला जातो. राज्य अजिंक्यपद स्पर्धा ॲथोराईज संघटनेला घेण्याचा अधिकार आहे. राज्य अजिंक्यपद स्पर्धा कोण घेऊ शकतं की ज्याचा खेळाडू इथं जिंकलेला खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होतो.
पण मग ओरिजिनल संघटना कुठली, तुमची की त्यांची?
मी तेच सांगतो, यू डब्ल्यू डब्ल्यू जागतिक संघटनेने भारतीय कुस्ती महासंघाला मान्यता दिलेली आहे. भारतीय कुस्ती महासंघाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला मान्यता दिली. दोन हजार चोवीसमध्ये under fifteen, under seventeen, under twenty, under twenty three आणि सिनियर अशा नाही का पाच नॅशनल झाल्या. महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाकडे एकशे पन्नास खेळाडू सहभागी झाले आणि त्यातले अठ्ठ्याहत्तर कुस्तीगीरांनी मेडल मिळवले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ ह्याचे खेळाडू सह महाराष्ट्र राज्य परिषद एकही खेळाडू सहभागी नाही झाला.
नाही, पण मग आता जी तीन वर्षाची बंदी घातली आहे, निलंबन केलंय, ते कुठल्या आधारावरती केलंय आणि त्या त्याचा फटका या खेळाडूंना बसणार आहे की?
नाही, पंचांना लात मारणं हे शंभर टक्के चुकीचं आहे. आणि आज जर आपण त्यांच्यावरती काय कारवाई केली नाही तर म्हातारी मेल्याचं वाईट नाही पण काळ सोकवेल. आणि मला असं वाटतं की या भीतीने जर राज्यातल्या पंचांनी रेफरी करणं सोडून दिलं तर या सगळ्या कुस्त्या घेणार कोण? आमच्या राज दरवर्षी बारा राज्यस्पर्धा होतात, हजारो कुस्तीगीर त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि त्याच्यामध्ये पंचच जर आले आले नाहीत त्या स्पर्धा घेणार कोण? आणि मला असं वाटतं हे आमचे खूप कमी कडक नियम आहेत. क्रिकेटमध्ये तुम्ही असं रागाने जरी पंचाकडं पाहिलं तरी त्याच्या लगेच मानधनामध्ये कटौती होते. आमचं तसं कुस्तीगीर परिषद कुस्तीगीर संघाचे नियम अतिशय म्हणजे म्हणजे लात मारून सुद्धा आम्ही फक्त तीन वर्षाची बंदी घातली, आजन्मबंदी नाही घातलेली. वास्तविक पाहता काल रात्री शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाडवरती गुन्हा दाखल करायची पंचांची मागणी होती आणि वास्तविक तो गुन्हा दाखल झाला असता तर शिवराज राक्षे आता महानगरपालिकेमध्ये कामाला लागतोय, महेंद्र गायकवाड रेल्वेमध्ये कामाला लागतोय, दोघांच्या सरकारी नोकऱ्या आहेत. आणि जर रात्री तो गुन्हा दाखल झाला असता तर कदाचित त्या गुन्ह्याचा नि निकाल ज्यावेळेस दहा वर्षांनी लागेल त्यावेळेस तोपर्यंत त्यांना नोकरी मिळाली नसती. त्यामुळं आमचे महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदासजी तडस तिथं आले, आम्ही सगळे पदाधिकारी एकत्र बसलो. आम्ही त्यांना सांग स पंचांना विनंती केली की बाबा हे रागामध्ये झालेलं आहे सगळं, रागामध्ये हा प्रकार घडतो, पण रागामध्ये प्रकार घडत असताना शिवराज पण आपलाच आहे, महेंद्र पण आपलाच आहे, त्यामुळं अशी त्यांना आपण शिक्षा देऊ नये की ज्यांचं आयुष्याचं नुकसान होईल. म्हणून रात्री आम्ही त्या त्यांच्यावरती गुन्हा दाखल नाही केला.
आपण ज्या पद्धतीने बघितलं, ज्या पद्धतीने दोन पक्ष तयार झाले, म्हणजे दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, त्याच पद्धतीने दोन कुस्तीगीर परिषदा तयार झालेल्या आहेत. त्यामुळं हा वाद पुढील काळामध्येही असाच पाहायला मिळणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.